नमस्कार. मुंबई, महाराष्ट्र आणि देशातील काही प्रमुख घडामोडी पाहूया जलद गतीने. त्या अगोदर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मद्याच्या किमतीत सरकारचा धोका, 9 ते 70% वाढ. राज्य सरकारने मद्याच्या उत्पादन शुल्कात मोठी वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे विदेशी मद्याच्या किमतीत 9 ते 70 टक्क्यापर्यंत वाढतील. लायसन्स शुल्कात झालेली वाढीमुळे ग्राहकांना महागाईचा मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. जातवैधता प्रमाणपत्र होणार ऑनलाईन, एका क्लिकवर मिळणार. राज्य सरकारने जातवैधता प्रमाणपत्र ऑनलाईन मिळवण्याची नवी पद्धत जाहीर केली आहे. नागरिकांना आता एका क्लिकवर अर्ज करणे, पाजर पुरावा सादर करणे आणि प्रमाणपत्र मिळवणे शक्य होईल. ही प्रक्रिया पारदर्शक व जलद गतीने असेल. MSRDC पुढील टप्पे, 294 गावांचे ड्रोन सर्वे सुरू. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाने महाबळेश्वर प्रकल्पाच्या पुढील टप्प्यासाठी 294 गावाचा ड्रोन सर्वे सुरू केला आहे. याचा उद्देश रस्ते, पाणीपुरवठा आणि पायाभूत सुविधा यासंबंधित अचूक डेटा गोळा करणे, नियोजित करणे आहे. पुणे, कोकणात आज हलका ते मध्यम पाऊस. IMD आणि स्थानिक हवामान खात्याच्या माहितीनुसार आज पुणे व कोकण भागात हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. शेतकऱ्यांच्या पिकासाठी हा पाऊस लाभदायक ठरेल. नांदेडमध्ये सक्तीचा पाऊस, केळीसाठी मोठे नुकसान. नांदेड जिल्ह्यात जोरदार पाऊस आणि वाऱ्यांमुळे केळी बागांचे मोठे नुकसान झाले आहे. शेतकरी आर्थिक संकटात सापडले असून प्रशासनाने मदतीचा शब्द दिला आहे. PM किसानच्या 20व्या हप्त्याची वाट पहा. PM किसान योजनेअंतर्गत जून महिन्यात 20वा हप्ता पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात रुपये 2000 जमा होण्याची शक्यता आहे. यासाठी eKYC पूर्ण करणे आवश्यक आहे. RBIने सोन्यावर LTV वाढवला 85 टक्क्यापर्यंत. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने सोने गहाण ठेवून घेतल्या जाणाऱ्या कर्जाच्या मर्यादित वाढ करून ती 85% केली आहे. यामुळे ग्राहकांना जास्त रकमेपर्यंत कर्ज घेणे शक्य होणार आहे. 13 जूनपर्यंत मान्सून पुन्हा सक्रिय होणार. IMDच्या अंदाजानुसार 13 जूनपर्यंत मान्सून राज्यात पूर्णपणे सक्रिय होईल. यामुळे पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांना पेरणी थांबवा सल्ला. महाराष्ट्र कृषी विभागाने शेतकऱ्यांना सल्ला दिला आहे की मान्सून स्थिर होईपर्यंत पेरणी सुरू करू नये. पेरणीसाठी 15 जूननंतर सुरुवात करावी असे सांगण्यात आले आहे. आजचे सोने चांदीचे भाव. 24 कॅरेट सोने 97,200 प्रतिग्राम, चांदी 110 प्रतिग्राम मुंबईचे भाव आहेत. या भावांमध्ये फारसा बदल झालेला आपल्याला पाहायला भेटत नाही.
स्थानिक स्पर्धा वाढल्या, जिल्हास्तरीय क्रिकेट व फुटबॉलमध्ये उत्साह. महाराष्ट्रात जिल्हास्तरावर क्रिकेट व फुटबॉल स्पर्धा जलद गतीने सुरू आहेत. युवकांमध्ये मोठ्या प्रमाणात सकारात्मक उत्साह दिसून येतो. तर ह्या होत्या मुंबई, महाराष्ट्र आणि देशातील काही प्रमुख 20 घडामोडी. तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.